मित्रांनो, कधी कधी एखाद्या गावाची शांत दिसणारी पहाट देखील अशी काही थरकाप उडवणारी ठरते ना की संपूर्ण परिसर मात्र हादरवून जातो. 26 डिसेंबरच्या पहाटे मराठवाड्यामधील एका छोट्याशा खेड्यामध्ये अशीच एक किंकाळी दुमदुमली आणि पाहता पाहता बातमी गावभर पसरली. 4 मृतदेहांची बातमी आता सगळ्यांना समजली होती. एकाच कुटुंबातील आई वडील घरामध्ये निर्जीव अवस्थेमध्ये पडलेले होते, तर त्यांच्या 2 मुलांचे मृतदेह गावापासून काही अंतरावरती. हे सामूहिक हत्याकांड होतं का, की यामागे दडलेलं होतं आणखी एखादं काळं असं सत्य, राजकीय रंजकता, जुनं वैर की शेवटचा असह्य असा टप्पा? जेव्हा पोलीस तिथे पोहोचले तेव्हा दृश्य इतकं भयानक होतं की अनुभवी अधिकाऱ्यांच्याही श्वासाचा ठोका चुकला. नेमकं घडलं तरी काय, या प्रश्नाचं उत्तर त्या क्षणी कोणालाच अजिबात कळत नव्हतं. त्यानंतर चारही मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले, पण मृत्यूचं खरं कारण मात्र गूढच राहिलं. पोलिसांसमोर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे खरा आरोपी कोण? गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी प्रत्येक धागा तपासायला सुरुवात केली आणि शेवटी हाती लागलं एक असह्य असं सत्य. असं सत्य जे ऐकून कोणाच्याही अंगावरती शहारे उठतील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या घटनेमागची खरी कथा, त्या कुटुंबाने सोसलेला संघर्ष आणि त्यांच्या शेवटच्या निर्णयामागील कारणांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पुढची कथा आणि कहाणी जर तुम्ही ऐकली ना तर तुम्ही देखील क्षणभर स्तब्ध व्हाल. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील नक्कीच सांगा. मित्रांनो, मराठवाड्यामधील एका गावामध्ये राहत होते सुरेश लोंढे आणि त्यांची पत्नी मंगला. अगदी साधं आणि कष्टाळू कुटुंब. 2 मुलं अभिजित आणि संग्राम. दोघेही शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी झटत होते. सरकारी नोकरीची स्वप्न मनात होती, पण हातात मिळत होती फक्त अधूनमधून मजुरी. कधी दुकानामध्ये काम तर कधी छोट्या मोठ्या गाड्यांवरती दिहाडी. लग्नाचं वय झालं होतं, पण बेरोजगारीमुळे घरामध्ये चिंता आणि भविष्यासंदर्भात प्रश्नच प्रश्न होते. त्यातच सुरेश यांच्या जुन्या आजाराने विक्राळ रूप धारण केलं. वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेलं आजारपण आता इतकं जास्त वाढलं होतं की उपचारांचा खर्च आता हाताबाहेर जाऊ लागला. घरामधील दोन्ही मुलांनी जीवाचे रान केले. दिवसभर काम, रात्री वडिलांचा वेदनादायी आजारपण. घरातील प्रत्येक श्वासावरती सावली होती ती फक्त कर्जाची आणि असहाय्यतेची. अभिजित काही काळ स्थानिक राजकारणामध्ये सक्रिय होता, पण वाढत्या अडचणींमुळे त्याने मागे हटण्याचा निर्णय घेतला.
तरीही दोन्ही भावांनी हार मानली नाही, पण परिस्थिती मात्र दिवसेंदिवस कठोरच होत गेली. कमाईचा प्रत्येक रुपया औषधोपचारामध्ये खर्च होत होता. स्वतःच्या भविष्यापेक्षा वडिलांचं आयुष्य वाचवणं हेच त्यांच्यासाठी आता जणू काही एक ध्येय बनलं होतं. पण कधी कधी संघर्ष हा इतका जड होतो की मनही आतमधून तुटून जातं. 24 डिसेंबरची ती रात्र, घरामध्ये अगदी शांतता होती, पण मनामध्ये एक वेगळंच वादळ. कर्जाचा डोंगर, आजारपणाचं दुःख आणि भविष्य अंधारमय. अखेर त्या दोन्ही भावांनी असा निर्णय घेतला ज्याने गाव पूर्णपणे सुन्न झालं. आपल्यामुळे आई-वडिलांना आणखी त्रास होऊ नये या विचारामधून त्यांनी प्रथम स्वतः आपल्या पालकांचा श्वास हिरावून घेतला आणि त्यानंतर स्वतःच्याही आयुष्याला पूर्णविराम दिला. सकाळी जेव्हा मंदिर उघडण्याची वेळ झाली आणि मंगला बाहेर न आल्याने काही महिला घरामध्ये गेल्या, तेव्हा जे काही दृश्य दिसलं त्या किंकाळीने अख्खा गाव हादरला. आणि त्याच वेळी दुसरी एक धक्कादायक बातमी, रेल्वे रुळाजवळ दोन तरुणांचे मृतदेह आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून अभिजित आणि संग्रामच होते. मित्रांनो, हा योगायोग होता का की आखलेलं नियोजन? गावभर चर्चा सुरू झाली, भीती आणि शंका देखील. का राजकीय वैर की बाहेरील कटकारस्थान? पोलिसांनी प्रत्येक कोणामधून तपास सुरू केला आणि त्यानंतर अखेर समोर आलं एक वेदनादायी असं सत्य. गरिबी, आजारपण, मानसिक ताण आणि असह्य असं आर्थिक दडपण या सगळ्यांनी मिळून एका संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकलं होतं. आजही गावकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, ही कसली व्यवस्था आणि हे कसले दिवस? मित्रांनो, ही घटना आपल्याला फक्त एक कटू असं वास्तव दाखवते. संघर्षामध्ये तग धरणं जितकं अवघड तितकंच गरजेचं आहे मदतीचा हात पुढे करण्याचं. तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही भावांनी घेतलेला निर्णय योग्य होता का, की शेवटपर्यंत लढायला हवं होतं? तुमच्या काही प्रतिक्रिया आणि कमेंट्स असतील ना तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि सोबतच समाजामधील अशाच वास्तव घटना जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन घटनेसोबत.